बघा मंडळी, पाणी रात्री भयंकर पाऊस झाला. माझ्या जवळजवळ दोन अडीच एकर कपाशीमध्ये जवळजवळ गुडघे इतकं पाणी शिरलंय, बंधारे फुटलेत. दोन एकर कापसाचं वाटोळं झालंय. रात्रभर पाऊस चाललाय. संततधार पावसामुळं शिलेगाव, श्री क्षेत्र शिलेगाव, मी हरिभक्तपरायण संजय महाराज म्हसे, माझ्या शेताचं भयंकर नुकसान झालेलं आहे. मी गेले दोन तीन वर्षापासून शेती करतोय, कपाशी लावतो, पण यावर्षी भयानक नुकसान झालेलं आहे. बघा मंडळी, पाणी बघा, बघा किती पाणी, बंधारे फुटलेत. तरी माझी विनंती आहे की शासनाने शिलेगाव राहुरी तालुक्यातील सर्व गावांना तातडीची मदत करावी, ही मायबाप सरकारला विनंती आहे.
हवा घरात पाणी तिकडे नळ्या रस्त्याला पाणी टाकल्यामुळं, नळ्याला न टाकल्यामुळं घरात पाणी आलं. तिकडं सारखं खूप वावरात पाणी भरलं आणि इथं पाणी आलं. बघ, अख्खं घरात पाणी आहे. हे बंद करा आणि ते लीक करून बंद करा, पाणी आलं नाही पाहिजे. इकडं हवा किचन मध्ये पाणी आहे, किचन मध्ये पाणी आलं. आणि इकडं पहा, आमचं सारं स्वयंपाकाचं इकडं खाली चुली चुलीच्या घरात पाणी आहे. बघ, या चुलीच्या घरात पाणी आलं. तर कसं स्वयंपाक करायचा? एक पाण्याचं भरलं टाकून ठेवलं, पण काही स्वयंपाक करायला घेतलं. अहो, चुलीच्या घरात पाणी आहे. हे मसाला वाटायचा आमचा हा मोठा आहे, अख्खं पाणी पूर्ण याच्यात किचन इकडे याच्यात पाणी गेलंय पूर्ण पाणी. शासनाने याला लवकर नळ्या टाकून आमचं ते पाणी पुढचं प्रलंबित जो प्रश्न आहे, आम्ही शासनाला वेळोवेळी सांगितलं, त्या नळ्या टाकायचं पाणी येणार. आमच्या जमीन पाणी घुसल्यानंतर आमच्या घरात पाणी येऊ शकतं, पण त्यांनी आमच्यावर लक्ष नाही दिलं. लोकांनी त्यांना पैसे दिले आणि अधिकाऱ्यांनी वरची वर नळ्या टाकून म्हणजे टाकल्याच नाही. पैसे घेतले अधिकाऱ्यांनी आणि ते नळ्या टाकल्या नाही. आणि मग त्यामुळे हे पाण्याचा खूप जो वाढला घरात, चौकडा अख्ख्या जमीन पाणी झालं, घरात पाणी झालं. त्या रस्त्याच्या आवाज चढामुळे पाणी जायना तिकडे. नाही तर पहिलं आमचं पाणी उतरावं कायम जायचं तिथून.